सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र शिवसेना एक वादळवर आज पुन्हा एक वेगळा विषय घेऊन तुम्हाला सर्वांसमोर बसलोय कदाचित आपल्या सर्वांच्या विस्मृतीत गेलेला हा विषय असावा कारण विधानसभेच्या अगोदर एक लाडकी योजना म्हणजे लाडकी बहीण नाही बरं का एक लाडकी युवकांसाठी लाडका भाऊ योजना आली होती आपल्या सर्वांना वाटलं होतं नेमकं लाडक्या भावाला आता काय मिळणार आहे पण लाडक्या भावाला चांगलं गाजर मिळालं होतं आणि ते गाजर होतं प्रशिक्षणाचं प्रशिक्षणार्थीचं गाजर म्हणजे पूर्वी बेरोजगार असायचे आता प्रशिक्षित बेरोजगार ही योजना सरकारने काढली होती ते लाडकं गाजर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आलं कदाचित आज मला वाटतं बऱ्याच जणांच्या विस्मृतीत गेलं असावं पण त्या लाडक्या गाजरावर सुद्धा आपल्याला बोलावं लागेल कारण आज महाराष्ट्रातल्या युवकांच्या भावनांशी खेळण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे आणि हे षडयंत्र आहे विधानसभा निवडणुकीच्या अगोदरचं हे गाजर एक वेगळं षडयंत्र होतं जवळपास दीड लाख विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये एनरोलमेंट केली त्या योजनेचं नाव काय होत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना योजनेचं नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ह्या योजनेची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्यांना दिली म्हणजे सरकारच्या वतीने ही योजना आहे हे कसं ठासून सांगण्याचा प्रयत्न केला विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर हे सांगण्याचा प्रयत्न केला कदाचित तुम्ही जर हा व्हिडिओ विसरला असाल हा विषय विसरला असाल तुमच्या विस्मृतीत गेलेल्या या गोष्टीसाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा प्ले करून दाखवतो आता लाडक्या भावांचं काय मी म्हणाल लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं तर भाव गेले निघून पण बोललो लाडक्या भावानं पण आम्ही करणार देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता सहा हजार आठ हजार दहा हजार माझ्या पोरांना युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल कुठल्या सरकारने केलं होतं सांगा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही एका आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे एकदा शब्द दिला की मग मा पुन्हा मागे फिरणं नाही ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे धर्मवीर आनंदगे साहेबांची आहे शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे माझ्या लाडक्या भावांचे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कंव आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक, एक वर्षपर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याच सोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल आता आप... आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे त्यांचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी कमी पर्सेंट लोकांनी तिथे जग आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे परमानेंट रोजगार मिळेल एक मोठी क्रांती रोजगार फडणवीस स्पष्टपणे म्हणतायत जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार जवळपास दहा लाख आणि एक लाख पन्नास हजार विद्यार्थ्यांनी अगोदर एक लाख पन्नास हजार विद्यार्थी अगोदर त्याचा फायदा घेत आहेत म्हणजे एनरोलमेंट झाली हे कोण म्हणाल देवेंद्र फडणवीस म्हणाले त्यानंतर तुम्ही एकनाथ शिंदेचा सुद्धा व्हिडिओ पाहिलात एकनाथ शिंदे काय म्हणतायत म्हणजे त्याच आस्थापनांमध्ये हे विद्यार्थी परमनंट सुद्धा होणार म्हणजे आणि मला वाटतं मंगल प्रभात तुम्हाला थोडासा पाठ दाखवला ही शासनातली महत्वाची माणसं आहेत ही निर्णय घेणारी माणसं आहेत निर्णय घेणारी माणसं ज्यावेळेस फसवू लागतात त्यावेळेस काय घडतं हे मला तुम्हाला सर्वांसमोर ठेवायचं आहे आता माझ्यासोबत या सर्व सामाजिक मुवमेंट मध्ये काम करणारे सर्वसामान्य व्यक्ती आहे ही काही राजकीय उद्देश नाही राजकीय हेतू नाही फक्त विद्यार्थ्यांचं कुठेतरी भलं व्हावं विद्यार्थ्यांना कुठेतरी याच्यात फसवलं जाऊ नये नाडलं जाऊ नये यासाठी काम करणारी हे लातूरचे बालाजी पाटील चाकूरकर यांची एक संघटना आहे संघटनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना म्हणजे या सगळ्या योजनेसाठी आम्ही सहाय्य करणारी ही संघटना यांनी एक ईश्वर कार्य हाती घेतलेलं मी ईश्वर कार्य यासाठी संबोधतो कारण बेरोजगार तरुण त्यांना कोणी वाली नाहीये आताच आपण नेपाळमध्ये बघितलं काय झालं मागे आपण बिहारमध्ये बघितलं काय झालं ह्या बेरोजगार तरुणाला कोणी वाली नाहीये आज ही अशी माणसं समाजातून ही सर्वसामान्य माणसं उभी राहतात त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी आंदोलन मोर्चे करतात आणि यश मिळालं त्यांना कारण ही योजना सहा तसं पाहिल्या गेलं तर सरकारने एका वर्षासाठी आणली होती पण ही योजना सहा महिन्यातच गुंडाळली होती त्यांनी पण यांच्या आंदोलनानंतर या अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळेस मला वाटतं मार्चच्या आसपास झालं मार्च बरोबर मार्च, तीन मार्चच्या आसपास त्यावेळेस त्यांना एक्सटेन्शन दिलं गेलं पाच महिन्यांचं पाटील साहेब स्वतः सांगतील त्या गोष्टी पण मी तुम्हाला काही गोष्टींचा थोडक्यात सांगतो गेलं म्हणजे वाढीव मुदत दिली गेली आणि त्या पाच महिन्यांची सुद्धा मुदत म्हणजे सुरुवातीचे सहा महिने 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 असे सुद्धा संपत आले जवळपास ऐंशी टक्के विद्यार्थ्यांचे ते तो मुदत संपली आता ऐंशी टक्के विद्यार्थी वीस टक्क्यांची पुढच्या एखाद दीड महिन्यात ती मुदत संपेल आणि जवळपास हे दीड लाख आणि नव्यांची नवी जे एनरोलमेंट झाली ते जवळपास सारेच्या सारे विद्यार्थी हे बेरोजगार होणार म्हणजे आधी होते ते सुशिक्षित बेकार आता प्रशिक्षित बेकार सुशिक्षित बेकार ते प्रशिक्षित बेकार हा त्यांचा जो प्रवास आहे हा प्रवास आता बालाजी पाटील बालाजी पाटील चाकूरकर सांगतील काय म्हणाल तुम्ही ही तुमची काय मुवमेंट आहे आणि तुम्ही काय प्रयत्न करताय सरकारकडनं तुमच्या काय मागण्या आहेत बघा हा विषय राजकीय नाहीये याला राजकीय अँगलने घेऊ नका पण सरकार ज्यावेळेस भावनांचा राजकारणांचा बाजार मांडते ना त्यावेळेस हे विषय घ्यावे लागतात चापूर्फ साहेब बोला सर्वांना जय महाराष्ट्र बोला आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहायक संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेले आठ महिने झालं जानेवारीमध्ये पहिला मोर्चा काढला दुसरा चार फेब्रुवारीला मोर्चा काढला तिसरा तीन मार्च ते सव्वीस मार्च अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये चार मोर्चे काढले आणि चोवीस दिवस सहन वार वैकल्य न करता जे आज युवक बेरोजगार होत आहेत राज्यातल्या या बेरोजगार युवक आणि युवतींना न्याय मिळाला पाहिजे यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे याकरिता आम्ही आझाद मैदानावर आंदोलनं केली शेवटचं आंदोलन आझाद मैदानावरचं आम्ही चौदा जुलैला केलं पंचवीस ते तीस हजार प्रशिक्षणार्थी युवक युवती तिथे जमा झाले पण सरकारला कुठेही दया किंवा माया या बेरोजगार युवकाबद्दल येताना दिसून येत नाही विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना खुश केलं आणि लाडक्या भावांचं काय हा प्रश्न विचारल्यानंतर शिंदेसाहेबांनी लाडक्या भावांनाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा लाख युवकांना प्रशिक्षण देण्याची घोषणा केली आणि साडेपाच हजार कोटी रुपयाचं प्रावधान पण केलं पण दहा लाख संख्या तिथे आली नाही एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आणि प्रशिक्षण घेण्यासाठी आवेदन केलं आणि ते प्रशिक्षण घेतले सुद्धा आमच्या आंदोलनाचा परिणाम आमची मागणी होती सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी नेहमीच रोजगार द्या मुलांना आणि मुलींना पण सरकारनं आमच्याही तोंडाला आंदोलनाच्या माध्यमातून पाणी पुसण्याचं काम केलं कायमस्वरूपी रोजगार देण्यापेक्षा आम्हाला त्यांनी पाच महिन्याची प्रशिक्षण मुदत, मुदत वाढ दिली आमची ती मागणीच नव्हती म्हणून त्या योजनेच्या जीआरचा आम्ही आझाद मैदानामध्ये होळी करून निषेध केला आमची डिमांड आहे की आमचं सरकारला मागणं आहे की मजुरासाठी हमी आहे मजुरासाठी रोजगार हमीची योजना आहे मागेल त्याला काम दिलं जातं जो शिकलेला नाही आहे त्याला मागेल त्याला काम दिलं जातं डेली वेजेसवर त्याला पगार दिला जातो आणि आज आमचा युवक आणि युवती मोठ्या प्रमाणात शिका म्हणून सांगतात तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष शिक्ष शिक्षणामध्ये चाललेले आहेत आणि शिकत असताना कॉम्पिटेटिव्ह एक्झामची पण तयारी हे युवक आणि युवती करतायत पण दोन पाच मार्कानं अपात्र ठरले म्हणून काही हे शंभर टक्के नालायक आहेत का मग हे शंभर टक्के जर नालायक नसतील तर यांच्या या गुणवत्तेचा या विद्वत्तेचा कुठेतरी उपयोग राज्य शासनाने करून घेतला पाहिजे सगळेच युवक काही पैशाने गडगन असणार नाहीत सगळेच युवक काही व्यवसाय करू शकणार नाहीत सगळेच युवक काही उद्योग करू शकणार नाहीत मग अशा उद्योग न करू शकणाऱ्या व्यवसायाला भांडवल नसलेल्या पण शिकून बेरोजगार झालेल्या युवकासाठी विधानसभेच्या अगोदर खूप सुंदर योजना तुम्ही आणली आणि सगळ्या युवकांना खुश केलं सगळ्या युवतींना खुश केलं आणि तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये या लाडक्या भावाची आणि लाडक्या बहिणीची मतं घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण यश सुद्धा संपादन केलं आणि तुम्ही मान्य पण केलं की हे यश लाडक्या भावाचं लाडक्या बहिणीचं आहे मग आज लाडके भाऊ दोडके का झाले आज लाडक्या बहिणी म्हणजे मताची कडकी झाली म्हणून बहीण लाडकी झाली आणि मत भरपूर मिळाले की पुन्हा हे दोडके झाले असं चित्र आम्हाला तुमच्या वागणुकीतून दिसत आहे म्हणून या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो दर्शकांना की राज्यातल्या या शिकलेल्या पोरांना कुठेतरी आता हमी पाहिजे शिक्षणाची आता जाणार कुठे आज सावित्रीच्या लेखी शिकल्या पाहिजेत म्हणून आपण सांगतो आणि मग ह्या सावित्रीच्या लेकींनी एवढ्या पाच पाच पदव्या घेऊन कुठे शेतामध्ये खुरपायला जायचं निंदायला जायचं का कुठे मजुराच्या हातात गौंड्याच्या हाताखाली कामाला जायचं मग इतक्या शिकलेल्या आपल्या सावित्रीच्या लेकीला तुम्ही पंधराशे रुपये देऊन निकामी करणार या सावित्रीच्या लेकी तुमचे फुकटचे पंधराशे नको आहेत आम्हाला आम्हाला आमच्या हक्काची रोजगार पाहिजे आणि आमचं पण या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून मी बालाजी पाटील चाकूरकर आणि आमचे इतर नेतृत्व मंडळी आम्ही जानेवारीपासून या लढ्यामध्ये आहोत आम्ही कुठल्याही या विद्यार्थ्याकडून चहा पित नाही त्यांच्याकडून एक नया रुपया घेत नाही आणि सामाजिक जाणिवा समजून आम्ही या जे बेरोजगार होते ते आता प्रशिक्षित झाले प्रशिक्षित झालेले पुन्हा आता प्रशिक्षित बेरोजगार झाले आणि मग या प्रशिक्षित बेरोजगारांसाठी स राज्य सरकारला धारेवर धरण्याचं काम आम्ही आजपर्यंत केलं आहे संविधान चौक नागपूर येथे आम्ही आंदोलन केलं परवाच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून आम्ही विराट मोर्चा काढून बोंबा बोंब आंदोलन केलं आणि तिथे पंधरा हजार प्रशिक्षणार्थी सहभागी झाले सांगलीमध्ये आमचं आमरून उपोषण झालं खानदेशामध्ये धुळ्यामध्ये आमचं आमरून उपोषण झालं पण सरकार सरकारच्या जाणीवा काय बोथट झाल्यात की काय असं चित्र झाल्यामुळं आज आम्ही राज्यातल्या विरोधी पक्षाच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या सगळ्यांच्या हा विषय आम्ही आणून देण्याचं काम करतो आहे आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं पत्र घेण्याचा आमचा प्रयत्न आहे आतापर्यंत आम्हाला दीडशे ते पावणे दोनशे आमदारांचे सुद्धा भेटलेत की या बेरोजगारांना रोजगार भेटला पाहिजे मग राज्यातले आमदार सगळे म्हणतायत या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे मग राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ का म्हणत नाहीत त्यांना का असं वाटत नाही यांना रोजगार द्यावा म्हणून मग आज परिस्थिती नेपाळची डोळ्यासमोर दिसते या तरुणांच्या की नेपाळमधला तरुण का रस्त्यावर उतरला तर बेरोजगारी त्या ठिकाणची भयावह होती मग आजही तशीच या शिकलेल्या पोरांना नोकरी नाही म्हणून छोकरी नाही आणि छोकरी नाही म्हणून सामाजिक स्वास्थ्य मानसिक स्वास्थ्य नाही आणि मानसिक स्वास्थ्य नाही म्हणून तो व्यसनाच्या आधीन गेला आहे आणि कुठेतरी नक्षलवादी कारवायाच्या हाताला कारवायामध्ये सुद्धा गुंतण्याची शक्यता आहे किंवा आमच्यासारख्या पुढाऱ्यांच्या मागे, मागे पुढे झेंडा घेऊन आगे बडो पिछे हटो म्हणण्यामध्ये त्याचं आयुष्य बर्बाद होण्याची ही वेळ आलेली आहे मग ह्या एवढं शिकलेल्या पोरांना उदास रेताड रे, होत असताना माझ्यासारख्या सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हे सहन होत नाही म्हणून आमचा प्राण गेला तरी पण येणाऱ्या काळामध्ये मजुराला जशी हमी आहे तशी या सुशिक्षित प्रशिक्षित बे, बेरोजगाराला सुद्धा हमी पाहिजे यासाठीचा सा कायदा तयार झाला पाहिजे आणि या विधान भवनामध्ये हा कायदा तयार करून राज्यातल्या बेरोजगार युवकांना कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्वत्र भेटी घेतो आहे आज आमच्या बंधूंची पण आम्ही भेट घेतलेली आहे आणि आपण पण आम्हाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची विणू तुम्ही युवकांचं नेतृत्व करताय okay. मग आता राज्यातल्या युवकांना वाऱ्यावर सोडणारं सरकार आणि विरोधी पक्ष जरी वाऱ्यावर सोडणार असेल तर मग या राज्यातल्या युवकांनी कुणाचा आधार समजावा मग घ्यावा याकरिता आपल्या आधाराची गरज आहे ही विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलो अगदी अगदी बघा विरोधी पक्ष आज महाराष्ट्रात छप्पन्न सत्तावन्न आणून ठेवलेला आहे पण तरीही मी उभ्या विरोधी पक्षाच्या वतीने इथे सांगेन तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा स्वतः युवकांच्या पाठीशी तर ठाम उभा असेल उभ्या महाराष्ट्रातला पण पूर्ण विरोधी पक्षाच्या वतीने पण मी तुम्हाला सांगेन की या जुमल्याला आपण लोकांसमोर उघड वाढूयात कारण हा जुमला हा भावनांशी खेळणारा जुमला आहे हा युवकांच्या भावनांशी खेळणारा जुमला आहे आज एक लाख चौतीस हजार यांना आपण प्रशिक्षण दिलं म्हणतो खर तर मला शंका आहे याच्यात खरंच प्रशिक्षण दिलं गेलं आहे का कारण प्रशिक्षणाच्या नावाखाली थेट एखाद्या शिक्षण विभागात आरोग्य विभागात कृषी विभागात नगरपंचायतीत नगरपालिका मनपामध्ये थेट काही कंत्राटी कामांमध्ये कशी माणसं टाकली जातात तसे हे विद्यार्थी कुठलंही प्रशिक्षण देतात सरळ त्याला कामात टाकलं त्याला कुठलंही प्रशिक्षण दिलं नाही ही सुद्धा माझी शंका आणि मला वाटतं हे घडलेलं आहे करेक्ट ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं गेलेलं नाहीये त्यांना फक्त या, या योजनेसाठी म्हणजे ही निवडणुकीची जुना योजना म्हणून आणलं आणि अशा प्रकारे काही कामं तयार केली गेली आणि त्याच्यामध्ये कुठे झेरॉक्स मारायची कुठे कारकुन्या करायच्या कुठे कुठे पाणी आणून द्यायचं ही असल्या प्रकारची कामं सुद्धा तयार केली गेली ज्याच्यासाठी कुठलंही प्रशिक्षण वगैरे द्यायची गरज नसते फक्त पैसे मिळतात विद्यार्थी गेले पण आज गरिबी असून उभी आहे पण ठीक आहे त्याच्यावर मी आम्ही किंवा चाकूर कसं आम्ही नंतर कधी बोलू या विषयावर पण सध्या तरी या विद्यार्थ्यांना ज्यांनी कोणी प्रशिक्षण घेतलं आहे त्यांना त्याच ठिकाणी जे आपण शब्द दिला होता मी मगाशी व्हिडिओ दाखवला तो शब्द पाळावा त्यांना परमनंट करून घ्यावं त्यांना सुशिक्षित बेकार पासून प्रशिक्षित बेरोज बेरोजगारांपर्यंत आणून ठेवू नये हीच ही मायबाप सरकारला विनंती करतो तुम्हाला सर्वांची रजा घेतो सप्रेम जय महाराष्ट्र धन्यवाद